नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतो इंग्लिशच्या टेस्ट, तलाठी भरती, DMER भरती, आगामी काळातली ग्रामसेवक आणि इतर विविध परीक्षा ज्या TCS आणि IBPS घेणार आहेत त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी हे सेशन घेतोय. निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. आजचं हे सेशन मुख्यत्वे तलाठीसाठी बनवलेलं आहे मी, पण इतर परीक्षांना सुद्धा हे कामाला येईल. सेंटेन्स करेक्शन आपलं बघायचं आहे, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण की नव्या पद्धतीमध्ये ना असे प्रश्न जास्त विचारले जात आहेत. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, नवीन बॅचेस या ठिकाणी तुम्हाला भेटतील, डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल तर हा नंबर तुमच्यासाठी आहे. Choose the correct sentence from the following. बघा, योग्य सेंटेन्स जे आहे ना ते निवडा म्हटलंय. He has laid all the facts before the authorities. He has lay all the facts before the authorities. He has lain all the facts आणि he has laid. बघा, तुम्हाला आहे ना त्या वाक्यामधलं त्या शब्दाचा अर्थ कळायला पाहिजे. आता इथे जे आहे त्याने त्या ऑथॉरिटीच्या समोर फॅक्ट्स मांडल्या, त्यांच्या समोर मांडणे, मांडणी करणे, सांगणे, व्यवस्थित समजावून सांगणे. मग ते समजावून सांगण्याला त्याला पुट असं म्हणतो आपण, किंवा ठेवणे प्लेस म्हणतो. ओके, मग त्यासाठी कोणता शब्द येईल? ले येईल का? नाही. लेन नाही. मग काय? हा लाईड नाही, लाईड तर ते खोटं बोलण्यासाठी असतं. हा जो लेड आहे ना, LAID, laid, हा शब्द जो आहे तिथे येतो. लेड म्हणजे ठेवणे, पुट, प्लेस, सेट असंही म्हणू शकतो आपण त्याला. योग्य शब्दाची निवड सुद्धा महत्वाची असते, तेव्हा ते सेंटेन्स करेक्ट असतं. पुढे जातोय, Which one of the following sentence is correct. आणि तुम्हाला सांगतोय, तुम्ही तलाठीची किंवा कोणती एक्झाम देत असाल, तुम्हाला इंग्लिश डेली करायचंय. दररोजचे 2-3 लेक्चर तरी इंग्लिशचे तुम्ही बघा, मी जे तुमच्या बॅचमध्ये टाकलेले आहेत, बेसिक लेक्चर्स असतील, PYQचे सेशन असेल. आता हे जे प्रश्न मी घेतोय हे सगळे आलेले प्रश्न आहे वेगवेगळ्या परीक्षांना, सगळे आलेले PYQ आहेत हे, त्याच्यामुळे याच्यापेक्षा बेस्ट प्रश्न तुम्हाला दुसरे कोणते नसणार. बघा, इथे तुम्हाला करेक्ट सेंटेन्स विचारलं, The children should obey their parent simplicity is desirable. It is desirable that the children should obey the parent simplicity. बघा, आता इथे it is desirable पासून सुरुवात केली, इथे the children पासून सुरुवात झाली. It is desired that the children should obey their parent simplicity. आता इथे डिझायरेबल म्हटलंय, इथे डिझायर्ड म्हटलंय. Children must should obey their parent simplicity is desired. बघा, आता या ठिकाणी सल्ला सांगितलेला आहे आणि इथे जर बघितलं तर इम्प्लिसिटी हे क्रियाविशेषण आहे, ओबे या क्रियापदाबद्दल माहिती सांगणारं. मग क्रियाविशेषण इम्प्लिसिटी आहे, बघा ही इम्प्लिसिटी, आणि ॲडव्हर्ब ओबे आहे.
आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर योग्य हे कोणतं येईल? आता बऱ्याच जण वाटेल द चिल्ड्रनपासून सुरुवात होईल, पण नाही, तसं नाहीये, सल्ला आहे. It is desirable that the children should obey, म्हणजे तशी अपेक्षा असते की त्यांनी पालकांचं याचं पालन केलं पाहिजे. इथे 2 नंबरचं जे विधान आहे ना ते या ठिकाणी बरोबर येत आहे. It is desirable. पुढे जातो आपण. Choose the correct alternative which is the best complex sentence form of the following sentence. बघा, my cousin a journalist wrote the article. आता हे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे, पण याला योग्य कसं लिहिणार तुम्ही? कॉम्प्लेक्सला my cousin who is the journalist wrote this article, my cousin wrote this article as he is journalist, my cousin wrote this article and he is journalist. इथे अँडने जोडलंय, इथे ॲजने जोडलंय. Being a journalist my cousin wrote this article. आणि हे वाक्य आलेलं आहे याच्या आधी परीक्षेला. हूचं वाक्य जे नामाबद्दल अधिक माहिती सांगत असेल तर ते नामानंतरच वापरल्या जातं. बघा, नेम नाऊन कोणता या वाक्यामध्ये? हूचा वापर दुसऱ्या वाक्यातील कर्त्याऐवजी असल्याने दुसरा वाक्याचा कर्ता त्या ठिकाणी घ्यायचा नसतो. मग असं कधी होऊ शकतं? माय कझन, बघा पहिला मुद्दा इथे नाऊन काय? माय कझन. बघा सुरुवात तर माय कझननी झाली पाहिजे, सुरुवात माय कझननी झाली पाहिजे. आणि मग ज्या नामाबद्दल माय कझनबद्दल माहिती सांगते ना त्याच्यानंतर हु आला पाहिजे. My cousin who is a journalist wrote this article. इथे 1 नंबरचं उत्तर बरोबर येतं. हु तर आलाच पाहिजे इथे. कॉम्प्लेक्स सेंटेन्स आता बघा अँड आला तुम्हाला माहिती आहे कंपाऊंड म्हणतं. हा पहिला जो आला आहे हे बिईंग वाला वाक्य ना, हे सरळ सिंपल सेंटेन्सचं वाक्य असतं. ॲजने सुद्धा कंपाऊंड म्हणतंय. संपलं ना, तुमचं उत्तरच रेडी झालंय. तुम्हाला काटाकाटी जरी जमली तरी तुमचं उत्तर येत आहे. Choose the best sentence from the given alternative. मग बेस्ट सेंटेन्स तुम्हाला विचारलंय. The Indian team has scored 2 goals. The Indian team has made, बघा इथे स्कोर म्हटलं, इथे मेड म्हटलं. The Indian team has secured 2 goals. टूची spelling. None of the alternative is correct. 4 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यायचं आहे. आता स्कोअर करणं म्हणजे काय? गेन करणे. इन अ कॉम्पिटेटिव्ह गेम आपण म्हणतोय स्कोअर करणे, काहीतरी त्या ठिकाणी आपलं ही वाढवणे, रन्स वाढवणे असं आपण म्हणूया. आता इथे तुम्ही म्हणणार का made 2 goals, Indian team has made 2 goals? नाही, मेड नाही, बनवणं नाही, सिक्युअर्ड सुरक्षित करणं नाही, आपलं वाटू शकतं तसं पण नाही. स्कोर करणे, स्कोर हा शब्द त्याला स्कोर असतो गेममध्ये, स्कोर हा शब्द वापरला जातो, तो तुम्हाला माहीत असला पाहिजे. स्कोअर करणे, SCORE.
एक नंबरचं उत्तर स्कोर हा शब्द इथे लक्षात ठेवा, बस त्याच्यावर हे उत्तर आहे. पुढे जातो मी. Choose the correct alternative to complete the sentence. If someone offered to buy one of these watches, which one dash dash. If someone offered to buy one of these watches, which one you choose? Shall you choose? Would you choose? Will you choose? बघा, 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. If someone offer to you one of these watches, which one? म्हणजे तुम्हाला कोणतरी ऑफर केलं की तुम्हाला एक वॉच घ्यायची, मग तुम्हाला एक निवडावी लागेल, तुमच्यावर ते बंधन असेल. बघा, आता या ठिकाणी जर बघितलं इफचं वाक्य, पहिला मुद्दा हे अटदर्शक वाक्य आहे, डोक्यात हे ठेवा, अटदर्शक वाक्य. आता अटदर्शक वाक्याचा जर सिंपल पास्ट असेल ना, सिंपल पास्ट, ऑफर्ड म्हटलंय ना, ऑफर्ड सिंपल पास्ट आहे, तर जे पुढचं मुख्य वाक्य असतं ना, मुख्य वाक्य हे इफचं तर अटदर्शक आहे, पुढच्या वाक्यामध्ये नेहमी वूड येतो, लक्षातच ठेवायचं. इथे जर सिंपल पास्ट असेल अटदर्शक वाक्यात तर पुढच्या वाक्यात वूड येतो. You choose, shall we you choose, would you choose, will you, इथे वूडच आला पाहिजे. Subject plus would plus V1 असं त्या ठिकाणी तो त्याचा अर्थ निघत असतो किंवा त्याची रचना असते. पुढे जातोय. Correct the sentence choosing the right alternative. It is almost 6 month that you last wrote me. कसं लिहिणार? तुम्हाला अल्टरनेटिव्ह दिले, almost 6 month since you last wrote me, you have not written to me since last 6 months, it is almost 6 months since you last wrote to me, it is almost 6 month when you last wrote to me. बघा, सुरुवात कुठून होऊ शकते वाक्याची? It is almost, इथून तर सुरुवातीला काही प्रॉब्लेम नाहीच आहे. It is almost 6 month, 6 month हा ही जी सुरुवात आहे ना, या 6 मंथ नंतर हे जे दॅट आलंय का, इथेच गेम केलाय, इथे चुकवलंय. ऑलमोस्ट 6 मंथ सिन्स, हे ऑलमोस्ट नाही जमणार. You have not written to since नाही, हे नाही जमत. हा खालचे दोन पैकी it is almost 6 month, it is almost 6 month since when, ते टोक दिले, टोक ते 6 महिन्यापासून, तो जो ते जे आहे ना ते सिन्स या ठिकाणी महत्वाचं आहे. Since you last wrote to me, since वापरावं लागेल या ठिकाणी, तेव्हा ते वाक्य करेक्ट होतं. Which of the following sentence is grammatically correct? Had I not seen this with my own eyes, I would not have believe it. Had I seen this with my own eyes, I shouldn't have believe it. Have I not seen this with my own eyes, I would not have believed it. बघा, आता इथे हॅडने सुरुवात झाली, हेल्पिंग वर्बने म्हणूया आपण. इथे हॅडने झाली, इथे हॅवने झाली, इथे हॅडने झाली.
7 नंबरचा प्रश्न आहे. आता पहिला मुद्दा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर हे वाक्य अटदर्शक वाक्य आहे. हे जर पूर्ण भूतकाळ असेल पहिल्या वाक्यामध्ये तर पुढच्या वाक्यामध्ये ना would plus have plus V3 असतो. बघा, वूड तर असलाच पाहिजे, वूड असणारच. आता मग कोणतं वाक्य योग्य होऊ शकतं? बघा इथे had I not seen this with my own eyes I would not have believe it. इथे वूड हॅवचं वाक्य आलंय. इथे had I seen this with my own eyes I shouldn't, shouldn't तर येतच नाही या वाक्यामध्ये, हॅडचं वाक्य येणारच नाही. हॅव आहे, इकडे सीन दिला आहे, वूड, हॅवच्या वाक्यात वूड येत नाही, हे लक्षात घ्या. वूडला भूतकाळीच वाक्य असलं पाहिजे, वूडला भूतकाळी वाक्य असलं पाहिजे. सगळं डोक्यात आधी रेसित ठेवा. I had not seen this with my own eyes I would not believe. आता इथे वूड दिला आपण डायरेक्ट बिलीव्ह, have नाही दिला. Had I not seen this with my eyes I would not have believe it. हे जे वूड have आहे ना, हे इथे येणं गरजेचं, तेव्हा उत्तर बरोबर ते 1 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. Which of the following sentence is correct? It is me who has written this letter. It is I who has written. बघा, it is me, it is I, it is me, आणि इथे हॅव म्हटलंय, me have, I has, me has, I have. कोणती वाक्यरचना बरोबर आहे? बस एवढ्यातच आता याचं काम होऊन जातं. फक्त इथे आयच्या नंतर हॅज येऊ शकतो का? कधीच नाही. मीच्या नंतर हॅज नाही, मीच्या नंतर हॅव नाही, आय हॅवच येतं. बस इथेच उत्तर आलंय, आय हॅवच येतं. It is, it was, this is, this was, काही जरी आलं याच्यानंतर, म्हणजे पहिली गोष्ट इथे तुम्ही it is आलं किंवा it was आलं किंवा दिस इज आलं, दिस वाज आलं, तर त्याच्या पुढचं जे सर्वनाम असणार आहे ना ते नेहमी प्रथमेत असणार आहे. म्हणजे इथे मी कधीच येऊ शकत नाही. आय, ही काय असेल ते शी ते येणार. आणि त्याच्यानंतर जर हु असेल तर नंतरचं क्रियापद हु ज्याच्यासाठी ना ते असणार. हु म्हणजे प्रथमेसाठीच हु पुढचं क्रियापद असणार, ते हॅव आहे. ओके, म्हणजे it is, it was, this is, this was. बघा it was एक शब्द लक्षात ठेवा, it was. त्याच्यानंतर दिस इज, त्याच्यानंतर नेहमी प्रथमेतलं म्हणजे आय असेल, ही असेल, शी असेल, प्रथमा. ओके, ते त्या ठिकाणी येणार आहे, प्रथमेतलं सर्वनाम येणार आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, मनपा भरती, वनरक्षक भरती, मुख्य सेविका, सरळ सेवेचे बॅचेस तुमच्यासाठी चालू आहेत आणि हे लेक्चर ते सगळ्या बॅचेससाठी तुम्हाला फायदेशीर आहेत. Pick out the wrong sentence. बघा रॉंग काय? The surface of the table feels rough. You have work hardly. She is not very well today. I have no information to give you. 9 नंबरचा प्रश्न काय चुकतंय बघा. The surface of the table feels rough, काही प्रॉब्लेम आहे? You have work hardly, आता इथे जे हे हार्डली का, इथे गेम झालाय. हार्डली म्हणजे नाही, नसले. हार्डली हा निगेटिव्ह शब्द आहे. You have work hard पाहिजे या ठिकाणी. बघा बरं का, हार्ड पाहिजे, हार्डली नाही चालत. She is not very well today, बरोबर आहे. I have no information to give you. इथे उत्तर 2 रॉंग. पुढे जातो. You don't look quite up to the mark this evening. बघा, you don't look quite up to the mark this evening. You don't look healthy. You don't seem to be in good mood this evening. You look healthy and fit this evening. You don't look happy this evening. तुम्हाला या सेंटेन्सचा अर्थ विचारला आहे. You don't look quite up, हे जे क्वाईट अप आहे ना, त्याचा अर्थ तुम्हाला जमला पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. म्हणजे तुझी तब्येत चांगली दिसत नाही. जे don't look quite up याचा अर्थ तो होतो चांगली दिसत नाही म्हणजे काय? You don't look healthy, you don't seem the in good mood, you look healthy and fit. आता इथे डोंट म्हटलंय तर हे तर येणारच नाही, 3 तर येणारच नाही, हॅपी येणारच नाही. इथे गुड मूड म्हटलंय आणि हेल्दी म्हटलंय, दोन गोष्टी. क्वाईट अप सरळ येतं, हेल्दी नाही आहे, आरोग्यदायी दिसत नाही तू, तब्येत तुझी बरी नाही आहे. You don't look healthy this evening. You don't look quite up to the mark this evening. Quite up to the mark. पुढे correct. I could not find the book nowhere. I only answer 2 questions. You are rather very clever. No, I have often told him to write clearly. बघा, ग्रॅमॅटिकली करेक्ट ओळखायचं तुम्हाला. पहिलं वाक्य काय म्हणतंय? I could not find the book nowhere. आता इथे could not म्हटलंय ऑलरेडीच. इथे काय म्हटलं? Could not. मग त्याच्याऐवजी इथे डायरेक्ट पुन्हा कुड नॉटची गरज नाही आहे. मला बुक सापडत नाहीये, एनिवेअर म्हणावं लागेल इथे, एनिवेअर, नोवेअर नाही. चूक त्यामुळे झाली. I only answer 2 questions. आता इथे जर बघितलं, I answer only 2 questions असं पाहिजे इथे, ओनली आन्सर्ड नाही पाहिजे इथे, ओनली 2च्या आधी पाहिजे, त्यामुळे 2 चुकताय. You are rather very clever, no. बघा इंटरेस्टिंग आहे. आता you are rather very clever, no, you are very clever पाहिजे. हे रॅदर निगेटिव्ह शब्द आहे, तो नाही चालत. I have often told him to write clearly. Yes, हे बरोबर आहे. 4 नंबरचं विधान बरोबर आहे. बघा, हे सेंटेन्स स्ट्रक्चर एवढं सोपं नाही आहे, याला व्यवस्थित लक्ष द्यावं लागेल. Few people knew the answer, did they. बघा आता इथे सरळ तुमचं क्वेश्चन टॅगचा प्रश्न आहे हा. फ्यूने सुरुवात झाली ना, पुढे काय? Did they, didn't they, do they, don't they. आता हा फ्यूमध्ये कोणता सेन्स लपलेला आहे तो तुम्हाला माहीत पाहिजे. पहिली गोष्ट, फ्यू हा निगेटिव्ह आहे, भूतकाळी आहे.
त्यामुळे याचा क्वेश्चन टॅग नेहमी होकारार्थीच होईल, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मग होकारार्थी होईल म्हणल्यावर did not होणार नाही, डोंट होणार नाही. मग did they की do they? आता हा व्ह्यू नेहमी भूतकाळात येतो हे माहीत असेल तरच तुम्ही did they, नाहीतर मग डू आणि डीडमध्ये तुमचा घोळ होणार. Did they. पुढे जातोय. Pick out the wrong sentence. बघा, my essay is still not finish. My essay is not finish still. My essay still isn't finish. My essay isn't finish. 13 नंबरचा प्रश्न आहे. स्टील हे क्रियाविशेषण फिनिशबद्दल माहिती सांगतंय, म्हणून ते क्रियापदाच्या पूर्वी असलं पाहिजे. स्टील हे जे स्टील आहे ना, हे क्रियापदाच्या पूर्वी असलं पाहिजे. ते स्टील इथे तुम्ही स्टील इझंट म्हणतायत, इथे चूक होते. इथे स्टील एक नंबरला तुम्ही नाऊन सारखं वापरतोय, चूक होते. My essay is not finish still, still शेवटी वापरतायत, चूक होते. My essay still not finish, still not finish, ते वाक्य बरोबर येत आहे. स्टील not असंच आला पाहिजे तो क्रम. Still not finish. Choose the correct answer from option. Potato and onion, which of those grow on trees? Potato and onion. <laughs> तुम्हाला आन्सरच द्यायचं आहे की झाडावर काय वाढतं. One of them grow on trees, none of them grow on trees, some of them, few of them. Potato की ओनियन, झाडावर काय वाढतं? प्रश्न भारी आहे बरं. म्हणजे जनरल नॉलेजचा प्रश्न इंग्लिशमध्ये विचारला. नन ऑफ देम, दोन्हीपैकी काही वाढत नाही, त्याला आम्ही असं उत्तर द्या, नन ऑफ देम. पुढे, choose the correct sentence. I usually play tennis on weekends. I am usually playing tennis on weekends. I was usually playing tennis. बघा, I am, I was, I usually, none of the above. 15 नंबरचा प्रश्न. नियमित घटना आहे ती साध्या वर्तमान काळात असते. कधी नेहमी खेळतोय ना, मग simple tense. I usually play tennis on weekends. I usually. पुढे जातोय मी. Which one of the following is grammatically sentence correct sentence? बघा, he seldom or never refuse request. He seldom or ever, he seldom or often, he seldom or rarely. आता या सेल्डमचा अर्थ तुम्हाला माहीत असलं पाहिजे. नेव्हर आणि सेल्डम हे शब्द नाहीच, जवळजवळ नाहीच या अर्थाने येतात, म्हणजे निगेटिव्ह येतात. आता इथे दोन्ही रिफ्यूज केलं म्हणजे दोन्ही निगेटिव्ह आले पाहिजे. एव्हरमध्ये निगेटिव्ह नाही आहे, ऑफनमध्ये निगेटिव्ह नाही आहे, रेअरलीमध्ये कमीपणा आहे पण निगेटिव्हनेस नाही आहे. तो सेल्डम आणि नेव्हरमध्ये, he seldom or never refuse request. पुढे जातो. Choose the correct sentence from the following. The train left before we reach the station. The train will leave before we reach the station. The train had left before we reach the station. Was leaving before, will. आता इथे तुम्हाला सरळ आहे, दोन विधान आहे.
आम्ही जाण्यापूर्वी ट्रेन निघून गेली होती असं जेव्हा तुम्ही म्हणतात तेव्हा तुमच्या डोक्यात काय येतं? बिफोरने वाक्य जोडलेली आहे. पूर्वीची घटना पूर्ण भूतकाळात राहील, नंतरची साध्या भूतकाळात राहील, बस एवढं लक्षात ठेवा. पूर्ण म्हणजे परफेक्ट पास्टमध्ये राहील पहिली घटना. मग पहिली घटना काय करते? ट्रेन निघून जाते आधी. The train left, फक्त लेफ्टने नाही होणार, विल तर भविष्यकाळी येतच नाही, वाज नाही येत, हॅड लेफ्ट. ट्रेन निघून गेली होती ना बिफोर we reach, इथे सिम्पल पास्ट आहे. पहिल्या वाक्यात पास्ट परफेक्ट आहे, दुसऱ्या वाक्यात सिम्पल पास्ट आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. Choose the correct sentence from the following. Neither of the two boys were successful in the examination. Neither of the both boys, बघा इथे टू बॉईज, बोथ बॉईज, इथे वेअर, आर, is, बस याच्यातच उत्तर आहे तुमचं. आता हे नायदर एकवचनी की अनेकवचनी आहे ते लक्षात घ्या. हे नायदर म्हणजे एकवचनी आहे, बस तुमचं उत्तरच आलं. Neither of the two boys were, एकवचनी असेल तर वेअर वेअर तर येतच नाही आणि आर सुद्धा येत नाही. Neither of the two boys is successful in the examination. Neither हा एकवचनी शब्द आहे, त्याच्यामुळे क्रियापद एकवचनीच येणार, एवढं लक्षात ठेवा. Which one of the following is grammatically correct sentence? बघा, he was kind enough to grant my request. He was enough kind to grant my request. He was kind enough for granting my request. He was kindly enough to grant my request. 19 नंबरचा प्रश्न आहे. इनफचा वापर विशेषण किंवा क्रियाविशेषणाच्या नंतर व नामाच्या पूर्वी केला जातो आणि त्यानंतर येणारं क्रियापद हे इन्फिनिटिव्हच्या स्वरूपात असतं. बघा, इनफवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. इनफ जो आहे तो विशेषण किंवा क्रियाविशेषणाच्या नंतर आला पाहिजे. आता इथे विशेषण कोणतं आहे? काइंड, काइंडली क्रियाविशेषण, काइंड, काइंड इनफ येऊ शकतो. He was kind enough. त्याच्यानंतरचं क्रियापद हे इनफच्या नंतरचं क्रियापद हे नेहमी इन्फिनिटिव्ह असतं, म्हणजे to plus V1. He was kind enough to grant my request. एक नंबरचं उत्तर. Choose the correct sentence from the following. Many Indians are working in Dubai, isn't it? बघा, many Indians are working, work सरळ आहे, क्वेश्चन टॅग आहे, वाक्यामध्ये सहाय्यक क्रियापद नाहीये. वर्कनुसार योग्य क्रियापद कोणतं येईल पुढे? निगेटिव्ह. बघा, पहिलं तर हे पॉझिटिव्ह सेंटेन्स, याचा निगेटिव्हच होणार आहे. ओके, त्याचा निगेटिव्हच होणार आहे. पण इथे जे वर्क आहे ना, या वर्कनुसार क्रियापद येणार, वर्कनुसार. 20 नंबरचा प्रश्न आहे. Many Indian work in Dubai, काय येणार? वर्कनुसार do, do येणार, इज नाही, आर नाही, इजंट नाही, do not they. Many Indians म्हणून दे वापरतो आपण पुढे, पण do not. पुढे जातोय.
Choose the correct alternative. Because her alarm clock was broken, she was late for class. बघा, बिकॉजने सुरुवात आहे. She was late for class, as her alarm clock was आणि बिकॉजने सुरुवात आहे. तुम्हाला उत्तर द्यायचं. 21 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला विचारलंय करेक्ट अल्टरनेटिव्ह. सुरुवात कुठून होऊ शकते? Because her alarm clock was broken, she was late for class. She was late for class because her alarm clock was broken. As her alarm clock was broken, she was late for, as तर नाही येत. Because she was late for class, her alarm clock was broken. बघा, योग्य वाक्य रचना तुम्हाला इथे दिलं. Because her alarm clock was broken, she was late for class. Correct करा. करेक्टमध्ये काय करायचं तुम्हाला? जी वाक्यरचना आहे ती तशीच ठेवा, फक्त एक कॉमा द्यायचा आहे. She was broken, clock was broken, she was late for class. फक्त कॉमा द्यायचा होता, वाक्याची रचना बदलवण्याची गरजच नव्हती. Choose correct. If he had studied hard, he was got a first class. He would have got a first class, have got a first class आणि would got a first class. आता इफचं वाक्य भूतकाळी असेल तर काय करायचं मी तुम्हाला सांगितलंय. पूर्ण भूतकाळी. बघा, हॅड म्हटलं, हॅड स्टडीड, पूर्ण भूतकाळी वाक्य. पुढे काय येतं? इफचं अटदर्शक वाक्य तुम्हाला मी सांगितलं की त्याच्यामध्ये वूडच आला पाहिजे आणि ते वूडच्या नंतर हॅव आला पाहिजे. एकच वाक्य असं म्हणजे बघा, आता दुसरा प्रश्न आहे हा या सेशनमधला, चुकवणारच नाही तुम्ही. एक इफने सुरुवात झाली, पास्ट परफेक्ट आहे, पुढे वूड हॅवच आला पाहिजे, पाठच करून ठेवा. Which of the following sentence is correct? He took out his shoes. He dispose of his car. बघा, करेक्ट काय? टूक आउट आणि डिस्पोज ऑफ, दोन या ठिकाणी तुम्हाला वाक्प्रचार दिसत आहेत, फ्रेजेस दिसत आहेत. 23 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. करेक्ट तुम्हाला विचारलं. बघा कसं, He took his shoes off पाहिजे. He took his shoes, took out नाही चालत, इथे शेवटी ऑफ येणार. He took his shoes off. He dispose of, हा जो ऑफ आहे ना हा नाही चालणार. He dispose of his car. He dispose of his car. पुढे जातोय मी. Which one of the following sentence is correct? We should love the God. Many are gods of Hinduism. 24 नंबरचा प्रश्न आहे. आता इथे काय बरोबर आहे? आता गॉड हा जो शब्द आहे ना, या गॉडच्या आधी उपपद वापरत नाही, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, त्यामुळे हे विधान चुकतंय. हा, पण तो गॉड जर आपला सामान्य नाम म्हणून लिहिला तर मात्र उपपद वापरले जातं.
तर उपपद वापरलं जातं. Many are gods of Hinduism. आता इथे मेनी आर गॉड्स, इथे जेव्हा याला सिम्पल हे म्हणजे कॉमन नाऊनमध्ये घेत आहेत ना, तेव्हा इथे उपपद पाहिजे होतं. कोणतं पाहिजे ते तुम्ही सांगा, the, an, अ. पण उत्तर इथे चुकतंय आणि इथे चुकतंय. वरच्या याच्यात नको होतं, खालच्या याच्यात पाहिजे होतं, दोन्ही चुकवलं, neither A or B. Pick out the correct sentence from the given alternative. The fleet have set sail. John as well as James deserve praise. You who is my friend should not worry me. She is one of the best mothers that have ever lived. बघा 25 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला ओळखायचं करेक्ट सेंटेन्स. पहिलं, the fleet dash set sail. इथे the fleet आहे ना, इथे हॅज वापरावं लागेल. The fleet has, कारण the fleet हे एकवचनी आहे, एकवचनीच्या पुढे हॅज येणार. John as well as James deserve praise. आता डिझर्व नाही चालणार इथे, ॲज वेल ॲजमध्ये ना पहिल्या कर्त्यानुसार क्रियापद लागतं, मग जॉननुसार लागेल, मग हे डिझर्व यस आला पाहिजे इथे. तिसरं आहे you who is my friend. आता इथे यू नुसार आहे ना, यू नुसार इज नाही चालत. You who are my friend should not worry me. Okay, she is one of the best mothers that have ever lived. हा, हे बरोबर आहे, चौथं वाक्य बरोबर आहे. Is one of the best mothers that have ever lived. चला इंग्लिशचे प्रश्न आहे, थोडे जड वाटतील पण करत राहा. नोंदणी मुद्रांक शुल्क, पशुधन पर्यवेक्षक, GMC, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, सगळ्या बॅचेस चालू आहे. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला. थांबूया, धन्यवाद.